फार मोठं अडचणी आले लोकांना. आता लोक इथून जात असताना त्यांना कुठल्या साईडनी जायचं हे समजायला तयार नाही आहे. खड्डे एवढे मोठे मोठे ग- पडलेले आहेत आणि ह्या प्रशासनाकडे काय यांच्याकडे यांच्याकडे फंड नाही आहे म्हणून करायले काय, हा राजकीय मुद्दा त्यांनी पकडलेला आहे हे आपल्याला माहित नाही आहे. का म्हणजे मी तर काय राजकीय नाही आहे, मी एक सा- साधा साधा माणूस आहे आणि सोशल वर्क माझं काम आहे. हा, ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी उभा असतो. तर हे जर का कोणाला जर का राजकीय वाटत असेल तर त्यांनी ते पहिला ते आपल्या डोक्यामधलं काढून टाकावं आणि हा मुद्दा जनतेचा आहे हे लक्षात घेऊन त्यांनी हा हा रोड लवकरात लवकर करावा. नाहीतर नाहीतर आम्ही पुढच्या सोमवारी इथं सकाळी एक दिवसाचं लक्षणीय उपोषण करणार आहे आणि त्याच्यासाठी जनतेने मला सहकार्य करावं. आणि याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे रोज मीडियामध्ये येत आहे, आज पण आलेला आहे की हा रोड म्हणजे एक अ, मृत्यूचा सापळा म्हणून आलेला आहे. हा, असे प्रत्येक जण रोजच्या रोज असे मीडिया किंवा हे येऊन काही उपयोग व्हायला तयार नाही आहे. त्याच्यासाठी ठोस भूमिका म्हणून आम्ही सोमवारी कोण- कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि कोणाचा पण व्हिडिओ किती पण येऊ दे, कुणाचे पण व्हिडिओ ते न ऐकता आम्ही सोमवारी जर का हा रोड जर का यांनी ल- ह्या रोडकडे जर का कोणी लक्ष नाही दिलं तर सोमवारी आम्ही लक्षणीय उपोषण करणार हे मात्र नक्की.
का करायला लागतो जाणीवपूर्वक का दुर्लक्ष व्हायला?
नाही, मला काय वाटतंय की हे जाणीवपूर्वक करायला की असं आम्हाला शंका वाटायला. का म्हणजे मी तर काय राजकीय नाही आहे आणि राजकीय असेल तर हे प- जनतेचं काम आहे. जी जनता ह्या रोडवरनं जाते तीच आहे की नाही इतर इतर सोसायटीमध्ये वगैरे राहते, परंतु त्या सोसायटीकडचे रोड केले जातात, परंतु जी जनता ह्या रोडवरनं जाते आणि त्यांच्या त्या- मात्र त्या- ह्या रोडवरनं जाते तो रोड मात्र करायला तयार नाही. मग त्यांच्या जीवाला धोका आहे नक्की आहे. त्यांच्या घराकडचे रोड मतं मिळतात म्हणून कोणी करते, परंतु हा रोड पब्लिकचा रोड आहे आणि ह्या रोडवरती जर का केलं तर लोकांना बरं होईल. का म्हणजे ह्या लोक इथून जाणारे जे लोक आहेत कमीत कमी दिवसाला एक तीस ते पस्तीस हजार इथे याच्यावरनं लोक जातात आणि हे जे लोक जातात हे आपला जीव मुठीत घेऊन जात आहेत आणि याच्यासाठी प्रशासन असू दे किंवा कोणी असू दे याच्याकडे काहीच लक्ष द्यायला तयार नाही. हा, एकटे म्हणतात की बाबा हे आमच्याकडे येत नाही, हा मग हे कुणाकडे येत आहे हे तर त्यांनी सांगावं. हे कुणाला काही माहित नाही आहे. त्या दृष्टीतनं लवकरात लवकर हा रोड करावा एवढीच आमची मागणी आहे आणि आम्ही लक्षणीय उपोषण करणार.
मागं तुमच्याकडनं महापौरांनी निवेदन.
त्यांनी काय कुठं
मागच्या वेळेला महापौरांनी येऊन निवेदन, आम्ही महापौरांना पण निवेदन दिलेलं होतं. हा, का म्हणजे आमदार अभय पाटील साहेबांनी त्यावेळेला असं सांगितलेलं होतं की आता सध्या एक नाही पाऊस पडालाय आणि आम्ही एक दोन दिवस दोन तीन दिवसामध्ये जरा ऊन पडल्यानंतर आम्ही हा रोड करतो म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु ते पण झालेलं नाही आहे.
आता येऊन सुधारलं. पाऊस पाऊस जाऊन पण फार दिवस झाले.
हा, पाऊस जाऊन पण बरेच दिवस झालेले आहेत, पाऊस जाऊन बरेच दिवस झालेले आहेत. गणपती झाला, नंतर आता नवरात्र उत्सव झाला, हे सगळे सण झाले, परंतु हा रोडकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. म्हणून आम्ही परत एकदा अशी स्टेप घेतलेली आहे की परत आम्ही आंदोलन करणार आहे. आणखीन एक महत्वाचं म्हणजे काल ह्या रोडवरती एक ऍक्सिडेंट झालेला आहे आणि ह्या ऍक्सिडेंट मध्ये त्या मुलाला तो विजय हॉस्पिटलमध्ये तो ऍडमिट होता, काल त्याला डिस्चार्ज करून आणलेला आहे आणि ते पण तुम्हाला मी उदाहरणार्थ मी त्या ते तुम्हाला दाखवणार आहे.
कोणाला निवेदन कोणाला देणार आहे?
आता परत आहे की नाही, परत एकदा मी उद्यापासून आहे की नाही ज्या ह्या ह्या डिपार्टमेंटचे जे जे कन्सर्ट आहेत त्या सगळ्यांना मी निवेदन देणार आहे.